नमस्कार, मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज ज्येष्ठ कविवर्य श्री तुकाराम बापू पवार, मुक्काम पोस्ट बलवडी, भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, हे आता मोबाईलवरती एक कविता आहे. त्या कवितेचे शीर्षक आहे वाळवी. वाळवी ही कविता आपणासमोर सादर करत आहे.
मोबाईल अतिशय सुंदर, सर्वांच्या डोक्याचा भुगा करणार, सर्वांच्या डोक्याचा भुगा करणार. त्याच्यामुळं जग जवळ आलं, मोबाईलमध्ये डोकं घातलं, कायम त्यात गुरफटणार. मोबाईल अतिशय सुंदर, सर्वांच्या डोक्याचा भुगा करणार, सर्वांच्या डोक्याचा भुगा करणार. माणसाला लागणारी वाळवी, अतिसेवन डोळ्याला काजवी. सर्वांनीच करा, सर्वांनीच कमी करा वापर. मोबाईल अतिशय सुंदर, सर्वांच्या डोक्याचा भुगा करणार, सर्वांच्या डोक्याचा भुगा करणार. मोबाईल मुलांना नको द्यायला, मुलांचा स्वभाव चिडका झाला, तोच माणसाला मोठा कॅन्सर. मोबाईल अतिशय सुंदर, सर्वांच्या डोक्याचा भुगा करणार, सर्वांच्या डोक्याचा भुगा करणार. उठ सूट मोबाईलमध्ये डोकं, उठ सूट मोबाईलमध्ये डोकं, त्यात मिळतं का तुम्हाला सुख? आपली पिढी बर्बाद होणार. मोबाईल अतिशय सुंदर, सर्वांच्या डोक्याचा भुगा करणार, सर्वांच्या डोक्याचा भुगा करणार.